शिरूर तालुक्यामधील सगळ्यात मोठं गाव म्हणून ओळख असणारे हुतात्मा विष्णू गणेश पिंगळे यांचं जन्मगाव तळेगाव ढमढेरे येथील पुरातन हेमाडपंथी मंदिर श्री भैरवनाथ महाराज अर्थात मुळोबा देवस्थान या देवस्थानाचं सध्या जीर्णोद्धाराचं काम ग्रामस्थांच्या सहयोगानं जोमानं सुरू आहे. अनेक ठिकाणावरनं देणगी स्वरूपामध्ये या कामासाठी मदत मिळते आहे. दरम्यान शिवसेनेचे विद्यमान खासदार शिवाजीराव आढळराव पाटलांनी देखील या कामासाठी 20 लाखांची मदत देण्याचं जाहीर केलं. शिरूर तालुक्यातील तळेगाव ढमढेरे गावाला फार प्राचीन इतिहास आहे. या ठिकाणी अनेक पुरातन मंदिर आहेत. आजही मोठमोठे पुरातन चिरेबंदी वाडे इथे पाहायला मिळतात. परंतु त्यापैकीच एक म्हणजे सन 1223 मध्ये उदयाला आलेले आणि 796 वर्षांची परंपरा असलेलं हेमाडपंथी आणि समस्त तळेगाव ढमढेरे परिसरातील ग्रामस्थांचं श्रद्धास्थान असलेले स्वयंभू भैरवनाथ मुळोबा मंदिर. आणि हे मंदिर सध्या भव्यदिव्य स्वरूपामध्ये ग्रामस्थांच्या सहकार्यामधनं आणि युवा कार्यकर्त्यांच्या संकल्पनेमधनं नावारूपाला येत आहे. भव्य सभामंडप, 71 फूट उंचीचा गगनभेद कळस, शिवाय विस्तीर्ण मंडप हा तर मन आकर्षित करून घेणार आहे. पूर्ण RCC मध्ये काम असलेले तसेच घडीव दगडकाम असलेल्या गाभारा मन प्रसन्न करून टाकणार आहे. या कामासाठी सर्वसामान्यांपासून ते मोठमोठ्या लोकांनी या कामामध्ये मदत केली आहे. हजारो हात या देवस्थानच्या जीर्णोद्धारासाठी धावले आहेत. तर अनेक जणांनी आपली एकतरी वीट देवाच्या कामाला लागावी म्हणून बांधकामासाठी लागणारं साहित्य इथे आणून दिलंय. तर या श्रद्धास्थानाला या विभागामधील लोकप्रतिनिधी, साखर कारखाने, स्वयंसेवी संस्था यांनी मोलाचं योगदान दिलंय. या विभागाचे शिवसेनेचे लोकप्रिय विद्यमान खासदार शिवाजीराव आढळराव पाटील यांनी नुकतीच या क्षेत्राला भेट देऊन पाहणी केली आहे आणि हा पुरातन ठेवा जतन केल्याबद्दल तळेगाव ढमढेरे ग्रामस्थांचे आभार मानलेत आणि या मंदिराच्या जीर्णोद्धारासाठी 20 लाख रुपयांची देणगी देण्याचं त्यांनी यावेळी जाहीर केलंय. याबद्दल भैरवनाथ मुळोबा ट्रस्टच्या वतीनं खासदार साहेबांचे आभार मानण्यात आलेत. तसेच अनेक ठिकाणी घडीव नक्षीकाम असलेले आणि वास्तुशास्त्राच्या नियमाप्रमाणे पण लोकसहभागामधनं मंदिराचं काम सुरू आहे. या जीर्णोद्धारासाठी सढळ हातानं मदत करण्याचं आवाहन भैरवनाथ मुळोबा देवस्थान ट्रस्टच्या वतीनं करण्यात आलंय. आपल्या मेहनतीमधील 1 रुपया देवकामासाठी लावण्याचं पुण्य ग्रामस्थांनी घ्यावं असं आवाहन सामाजिक कार्यकर्ते कैलासदादा नरके यांनी केलंय. तर यावेळी मंदिराची पाहणी करत असताना अनेक मान्यवर खासदार शिवाजीराव आढळराव पाटील यांच्या समवेत उपस्थित होते. खासदार आढळराव पाटील यांच्या या मौलिक देणगीबद्दल उपस्थित मान्यवर आणि ग्रामस्थ यांनी खासदार साहेबांचे आभार मानलेत.
अतिशय प्राचीन हेमाडपंथी मुळोबा मंदिर भैरवनाथाचं अतिशय प्रसिद्ध आणि प्राचीन मंदिराला भेट देण्याची यावेळेला मला आज संधी आली योगायोगानं. इथं आल्यानंतर पाहिलं तर अतिशय भव्य दिव्य काम ग्रामस्थांच्या माध्यमातून संपन्न होत आहे. ह्याला जवळजवळ 2-2.5 कोटी रुपयाच्या खर्च येणार आहे. एवढं चांगलं काम होतं आहे. याला ह्या विभागाचा खासदार म्हणून साधारण 20 लाख रुपये माझा पुढच्या मार्च एप्रिलच्या फंडामध्ये नक्कीच मी तरतूद करेल, मला आवडेल. कारण अशाच प्रकारचं काम मांडवगण या ठिकाणी झालं, तिथंसुद्धा 20 लाख रुपयाचा निधी मी तिथं वितरित केला आणि तेवढाच निधी ह्या ठिकाणी करायला मला आवडेल. चांगलं काम आहे. अशी जुनी मंदिरं हा आमचा सांस्कृतिक आणि पौराणिक ठेवा आहे. ह्या गावाचं आज मला नव्यानं ओळख झाली की अशा प्रकारची 8 मंदिरं आहेत आणि अशा म्हणून या गावाचं वैभव आहे. ह्या वैभवाचा जतन करून ठेवावा अशा प्रकारची संस्कृती आहे.
दादा विष्णू नरके गेले 25 ते 30 वर्षापासून तळेगाव ढमढेरे या ठिकाणी सामाजिक कार्य करत असतो. हे कार्य करत असताना पूर्वीपासून साधारण 800 वर्षापूर्वी या ठिकाणी मुळोबा मंदिराचं बांधकाम झालेलं होतं आणि ते पुरातन मंदिर जीर्ण झाल्यामुळं ग्रामस्थांच्या वतीनं, ग्रामस्थांच्या विचारानं, सर्व ट्रस्टीच्या विचारानं आम्ही ते मंदिराचा जीर्णोद्धार करण्याचं ठरवलं आणि गेले 4 महिन्यापासून या ठिकाणी भव्य दिव्य असं आम्ही मंदिराचं काम सुरू केलेलं आहे. या कामासाठी ग्रामस्थाकडून, इतर मान्यवरांकडून आणि सर्वसामान्य अगदी तळागाळातल्या लोकांपासून फुलना फुलाची पाकळी या रूपानं आम्हाला मदत चालू आहे. आणि या मंदिरासाठी ग्रामस्थांच्या आग्रहावरून तळेगाव ढमढेरे या ठिकाणी या विभागाचे लोकप्रिय खासदार शिवाजीरावदादा आढळराव पाटील यांचा दौरा असताना ते या ठिकाणी मंदिराला भेट देण्यासाठी आले आणि ते कामाची पाहणी करून ते अतिशय खुश झाले आणि त्यांनी त्यांच्या खासदार निधीतून रक्कम रुपये 20 लाख देणगी देण्याचं या ठिकाणी कबूल केलेलं आहे. या कामासाठी खासदार साहेबांनी जे मोलाचं योगदान दिलेलं आहे त्याबद्दल मी ग्रामस्थांच्या वतीनं आणि ट्रस्टीच्या वतीनं त्यांचं मनापासून आभार मानतो.
सुनील पिंगळे, C 24 तास, शिक्रापूर. सबस्क्राईब करा आमच्या यूट्यूब चॅनलवर आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा सर्वात पहिले आपल्या परिसरातील बातम्या बघण्यासाठी.